नमस्कार, माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलवर आपणा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण इयत्ता आठवीतील गणित विषयाची सिरीज पाहत आहोत. तर चला जाऊया प्रत्यक्षात स्क्रीनवर. इयत्ता आठवी विषय गणित घटक बहुपदींचा भागाकार सरावसंच 10.2 आपण सोडवतोय आणि त्यातील प्रश्न 1 ते 4 आता आपल्याला सोडवायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे बघा, भागाकार करा, भागाकार व बाकी लिहा. पहिलं उदाहरण, y वर्ग अधिक 10y अधिक 24 भागिले y अधिक 4. या ठिकाणी y अधिक 4 भाजक आहेत कारण ते भागत आहेत म्हणून, आणि y वर्ग अधिक 10y अधिक 24 हे भाज्य आहे कारण त्याला भागलं जातं आहे म्हणून. ठीक आहे, रचना करून घेऊ आपण. y वर्ग अधिक 10y अधिक 24 या ठिकाणी भाज्य आहे, भाजक y अधिक 4 आहे. सर्वप्रथम y अधिक 4ने आपण कुणाला भागणार आहोत तर या ठिकाणी y वर्गाला. मग असा विचार करूया की y ला कितीने गुणलं म्हणजे y वर्ग येईल. सोपं आहे ना, लिहिलं की लक्षात येतं बघा. y अधिक 4ला y ने गुणलं की बघा पहिल्यांदा y गुणिले y y वर्ग येतं आणि y गुणिले 4 4y येतं. म्हणजे बघा या ठिकाणी y वर्ग आपल्याला मिळालं इथं लिहायला, म्हणजे भाग कितीचा लागला तर yचा लागला. दिला y वर्ग अधिक 4y इथं लिहून घेऊया, बरोबर आहे. या पदातून ही पदं वजा केली जातात म्हणून वजाचं चिन्ह, इथे वजाचं चिन्ह, इथे वजाचं चिन्ह, का? कारण इथे अधिक आहे, वजा गुणिले अधिक वजा येतं, इथे अधिक आहे, वजा गुणिले अधिक वजा येतं, म्हणून वजाबाकी करून घ्या. y वर्गमधून y वर्ग गेले 0, 10y मधून 4y गेले 6y, वरून आहे अधिक 24 आहे तसे लिहून घ्या. आता 6y ला भागायचे, y ला कितीने गुणलं की 6y येतं, तर 6ने गुणलं की ना, म्हणजेच या ठिकाणी y अधिक 4ला तुम्ही 6ने गुणा, 6 गुणिले y 6y आलेले आहेत, 6 गुणिले 4 24 आलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी भागाकार 6चा आला की नाही, भाग 6चा लागला, म्हणून इथे लिहूया अधिक 6, इथे 6y अधिक 24 खाली लिहून घेऊया, वजाबाकी करूया, वजा. आता या ठिकाणी चिन्ह का बदलले, ह्याचं चिन्ह अधिक होतं, या पदातून हे पद वजा केले जातात, म्हणजे वजा गुणिले अधिक वजा आलं, वजा गुणिले अधिक वजा आलं, म्हणून 6y मधून 6y गेले 0, 24 मधून 24 गेले 0. अशा पद्धतीने पहिलं उदाहरण आपलं पूर्ण झालंय. आता या ठिकाणी भागाकार किती आला लिहून घेऊ, y अधिक 6, बाकी किती आली 0, ती लिहून घेऊ. म्हणजे अशा पद्धतीने पहिलं गणित झालेलं आहे. दुसरं उदाहरण आहे बघा, p वर्ग अधिक 7p वजा 5 भागिले p अधिक 3. या ठिकाणी भाजक आहे p अधिक 3 आणि भाज्य आहे p वर्ग अधिक 7p वजा 5. रचना करून घेऊया.
आता बघा, सर्वप्रथम आपल्याला या पी वर्गाला भाग लावायचा आहे. मग पीला कितीने गुणलं की पी वर्ग होईल? तर पीला ज्या वेळेला तुम्ही पीने गुणाल तेव्हा पी वर्ग होईल. म्हणजेच या पी अधिक 3ला आपण पीने गुणूया, बरोबर आहे. म्हणजेच काय होईल बघा, पी गुणिले पी पी वर्ग आलं, पी गुणिले 3 3 पी आलं, बरोबर आहे. म्हणजे भाग कितीचा लागला पीचा, तो वर लिहून घ्या आणि पी वर्ग अधिक 3 पी इथे लिहून घ्या. आता आपल्याला माहिती आहे की या वरील पदातून खालील पद वजा होतात, म्हणून इथं चिन्ह बदलतील. बघा, या ठिकाणी वजाचं चिन्ह आलं, या ठिकाणी वजाचं चिन्ह आलं, इथं अधिक आहे, मग हे वजा का आलं? तर वजा गुणिले अधिक वजा येतं म्हणून, बरोबर आहे. याच्याबद्दल मी मागे माहिती दिलेली आहे. आता हे वजाबाकी करा, पी वर्गमधून पी वर्ग गेले 0, 7 पी मधून 3 पी गेले 4 पी. आता हे वरून वजा 5 लिहा. आता पीला कितीने गुणलं की 4 पी होतं? 4ने गुणल्यावर ना, म्हणजे बघा लिहिलं की लक्षात येतं, पी अधिक 3 गुणिले 4 बरोबर बघा 4 गुणिले पी 4 पी आलं, 4 गुणिले 3 12 आले. ठीक आहे, म्हणजे लिहून घेऊया, भाग लागला 4चा म्हणजे अधिक 4, आणि या ठिकाणी लिहिले बघा, आणि 4 पी अधिक 12 लिहून घ्या खाली. बघा इथे या पदातून ही पदं वजा केली जातं, म्हणून इथे बघा चिन्ह बदलतील आपली. या ठिकाणी याचं चिन्ह अधिक होतं, हे वजाचं चिन्ह वजा गुणिले अधिक वजा आलं, याचं चिन्ह अधिक होतं, वजा गुणिले अधिक वजा आलं. ठीक आहे, आता वजाबाकी करता येईल तुम्हाला. 4 पी मधून 4 पी गेले 0, वजा 5 वजा 12 बरोबर वजा 17, वजा वजा करायचं, अधिक चिन्ह वजाचं द्यायचं, हे नियम तुमचे झालेले आहेत. म्हणजे या पद्धतीने गणित आपलं संपलंय. भागाकार आलेला आहे पी अधिक 4, बाकी आलेली आहे वजा 17. पुढे जाऊया. तिसरं गणित, 3x अधिक 2x वर्ग अधिक 4x घन भागिले x वजा 4. ठीक आहे, आता या ठिकाणी भाज्य काय, 3x अधिक 2x वर्ग अधिक 4x घन, भाजक काय x वजा 4. बघूया, सोडूया. आता इथे बघा मी रचना काय केले, काय केले माहिती आहे का, आपण ज्या वेळेला बहुपदीचा भागाकार करतो त्यावेळेला घातांकाच्या उतरत्या क्रमाने त्यांची रचना केली जाते. म्हणून बघा 4x घन पहिलं लिहिलं, नंतर अधिक 2x वर्ग आणि मग अधिक 3x शेवटी लिहिले, बरोबर आहे ना. आणि x वजा 4ने आता भागायचं आहे. आता या x वजा 4ने पहिल्यांदा आपण 4x घनाला भाग लावूया. तर xला कितीने गुणलं म्हणजे 4x घन येईल, हा विचार करायला लागेल. सोपं आहे ना. बघा इथे लिहिलं की लगेच लक्षात येतं. इथे x आहे म्हणजे इथे आपल्याला काय पाहिजे, 4x घन पाहिजे, म्हणून xला 4ने तर गुणायला पाहिजे, तेव्हा तर 4 येईल, म्हणून 4ने गुणलंय. आणि इथे x आहे, इथे आहे x घन, म्हणजे x इथे 3 वेळा आहेत आणि मग गुणाकार केलाय, आणि इथे तर x एकदा आहेत म्हणजे अजून x 2 वेळा घ्यायला लागतील, म्हणून x वर्ग.
इथं मात्र डोकं चालवायला लागेल ना तुम्हाला, म्हणून 4x वर्गने गुणलंय. 4x वर्गने xला गुणलं तर 4x घन आलं, 4x वर्गने वजा 4ला गुणलं तर वजा 16x वर्ग आलं. आता भाग कितीचा लागला? 4x वर्गाचा, तो इथे लिहायचा असतो, लिहून टाका 4x वर्ग आणि ही जी पद्धत ती खाली लिहून घ्या, 4x घन वजा 16x वर्ग. ठीक आहे, आता पुढे बघा, इथे आता या वरच्या पदातून हे पद वजा केले जातात म्हणून वजाचं चिन्ह, इथे वजाचं चिन्ह आलं, इथं वजा गुणिले वजा अधिकचं चिन्ह आलं. याच्यावर बरंचसं स्पष्टीकरण झालं, त्याच्यामुळे मी पुन्हा काय देत नाही ते स्पष्टीकरण. ठीक आहे, आता याच्यातून हे वजा केले 0 आले, इथे अधिक 2x वर्ग आहे, इथे अधिक 16x वर्ग आहे, म्हणजे बेरीज 18x वर्ग होईल, अधिक 18x वर्ग अधिक 3x आहे तसे घेऊया. ठीक आहे, आता पुढे बघा, आता ह्या x वजा 4ने याला भागायचं 18x वर्गाला, मग xला कितीने गुणलं म्हणजे 18x वर्ग होईल. इथे x 2 वेळा आहे, इथे x एकदा आहेत, म्हणजे xने तर गुणायला लागेल आणि याचा सहगुणक 1 आहे, इथे 18 करायचे आहेत म्हणजे 18ने गुणायचं, म्हणजे 18xने गुणायला लागेल. म्हणजे बघा इथे लिहिलं की लक्षात येतं ना, x वजा 4 गुणिले 18x केलेला आहे. 18x गुणिले x बरोबर 18x वर्ग, 18x गुणिले ऋण 4 बरोबर 72x, ऋण 72x आलं लक्षात. म्हणजे भाग कितीचा लागला तर या 18xचा लागला, तो इथं लिहून घ्या, अधिक 18x येईल आणि ही पदं लिहून घेऊया, 18x वर्ग वजा 72x. चिन्ह बदलतील का, कारण इथून इथल्या पदातून इथली पदं वजा केली जातात म्हणून इथे बघा याचं चिन्ह वजा झालं आणि इथे वजाचं चिन्ह पहिलंच होतं आणि हे इकडचं वजाचं चिन्ह वजा गुणिले वजा अधिक, म्हणून हे अधिक झालं. वजाबाकी करून टाकूया, 18x वर्गमधून 18x वर्ग गेले 0 आणि या ठिकाणी बेरीज आहे म्हणजे 75x आलेलं आहे. आता पुन्हा एकदा x वजा 4नी 75xला भाग लावायचा आहे, मग यासाठी ह्या xला कितीने गुणलं म्हणजे 75x येईल, तर सोपं आहे, 75नीच गुणा. बघा इथे लिहिलं की कळतं, x वजा 4 गुणिले 75 म्हणजे 75नी xला गुणलं की 75x झालं. 75नी 4ला गुणायचं आहे, पण या सगळ्या पदांना गुणायचं असतं ना यांनी, मग 75 गुणिले 4 300 आणि हे चिन्ह ऋण आहे म्हणून ऋण 300, म्हणजे भाग कितीचा लागला 75चा लागला ना, अधिक 75 आणि हे 75x वजा 300 लिहून घेऊया. बघा 75x वजा 300 खाली लिहिली, इथून ही वजाबाकी केली जाते, तर इथं बघा याचं चिन्ह वजा झालं, याचं चिन्ह अधिक झालं, कारण वजा गुणिले वजा अधिक, म्हणून 75x मधून 75x गेले, बाकी राहिली 0 आणि हे अधिक 300. म्हणजे हे उदाहरण झालेले आहे. आता याचा भागाकार किती आला, 4x वर्ग अधिक 18x अधिक 75 लिहिलंय बघा, 4x वर्ग अधिक 18x अधिक 75, बाकी किती आली 300.
तर अशा पद्धतीने आपण 3 उदाहरणं सोडवलेली आहेत. आता पुढचं उदाहरण, चौथं उदाहरण बघा. 2m घन अधिक m वर्ग अधिक m अधिक 9 भागिले 2m वजा 1. आता या उदाहरणामध्ये आपल्याला माहिती आहे की जे भाज्य असतं त्याची रचना अशी केली जाते की घातांकाच्या उतरत्या क्रमाने, ती इथे आहेत, एमचा घन नंतर एमचा वर्ग नंतर एम अधिक 9. ठीक आहे, मी ते रचना करून घेऊ. 2m घन अधिक m वर्ग अधिक m अधिक 9, भाजक आहे 2m वजा 1. 2mला कितीने गुणलं म्हणजे 2m घन मिळेल? सोपं आहे ना, इथे लिहिलं की लक्षात येईल. 2m वजा 1 म्हणजे बघा 2mला ज्या वेळेला तुम्ही m वर्गने गुणाल तेव्हा 2m घन येईल. कसं काय ते माहिती आहे तुम्हाला. 2m घन यायचं आहे, इथे तर 2 आहे म्हणजे सहगुणक काय वेगळा घ्यायची गरज नाही. इथे m आहे, इथे m घन आहे म्हणजे इथे m आहे म्हणजे एक वेळा m आहे, इथे m घन आहे म्हणजे 3 वेळा m आहे आणि मग गुणाकार आहे म्हणजे इथे अजून 2 वेळा m घ्यायला लागेल म्हणून m वर्ग घेतला आहे. ठीक आहे, तर आता भागाकार लागला m वर्गाचा. 2m घन वजा m वर्ग खाली लिहून घेतले. ठीक आहे, आता हे माहिती आहे वरील पदातून खालील पद वजा केले जातात म्हणजे यांची चिन्ह बदलतील. बघा वजा, याचं चिन्ह वजा झालं कारण अधिक होतं आणि हे वजा, वजा गुणिले अधिक वजा, याचं चिन्ह अधिक झालं कारण ह्याचं चिन्ह मुळातच वजा आहे आणि इथून वजाचं चिन्ह म्हणजे वजा गुणिले वजा अधिक येतं. ठीक आहे, 2m घनमधून 2m घन गेले, बाकी राहिले 0, अधिक m वर्ग अधिक m वर्ग बरोबर अधिक 2m वर्ग अधिक m अधिक 9 लिहून घ्या. ठीक आहे, आता 2m वर्गला भागायचं आहे, 2mला किती गुणलं म्हणजे 2m वर्ग होईल, m ने गुणल्यावर ना इथे लिहिल्यावर लक्षात येईल. 2m वजा 1 गुणिले m बरोबर 2m वर्ग वजा m. हे कसं आलं, m गुणिले 2m 2m वर्ग झाले, m गुणिले वजा 1 वजा m आले, लक्षात येतं ना. तर अशा पद्धतीने m चा भाग लागला, लिहून घ्या अधिक m आणि 2m वर्ग वजा m लिहून घ्या खाली. ठीक आहे, आता यांची वजाबाकी केली जाते, मग याचं चिन्ह वजा होईल, याचं चिन्ह अधिक होईल कारण इथे वजाच आहे, इथलं आधी आणि याचं वजा म्हणजे वजा गुणिले वजा अधिक म्हणून हे अधिकचं चिन्ह, वजाबाकी करून घ्या काय त्याच्यात. 2m वर्गमधून 2m वर्ग गेले, बाकी राहिली 0, m अधिक m 2m अधिक 9. आता आपल्याला काय करायचं आहे, याला भाग लावायचा आहे. मग 2mला किती गुणलं की 2m येईल, एकनीच, कारण 2m इथे पण आहे इथे पण आहे, म्हणजे एकनी गुणा. 2m वजा 1ला एकनी गुणलं, 1 गुणिले 2m 2mच आलं, 1 गुणिले वजा 1 वजा 1 आलं, म्हणजे या ठिकाणी भागाकार किती लागला, 1 भाग 1चा लागला. म्हणजे भागाकार लिहूया अधिक 1 आणि 2m वजा 1 खाली लिहून घेऊया.
2m वजा 1. तर या पदातून ही पदं वजा केली जातं म्हणून चिन्ह देऊया. इथं याचं चिन्ह वजा झालं, इथं अधिक होईल, कारण वजा गुणिले वजा अधिक येतं. वजाबाकी करून घ्या. 2m मधून 2m गेले 0, 9 अधिक 1 10 येतात, अधिक 10, म्हणजे या ठिकाणी गणित पूर्ण झाले. भागाकार किती आला? एम वर्ग अधिक एम अधिक 1, बरोबर ना? एम वर्ग अधिक एम अधिक 1 आणि बाकी आली 10. तर अशा पद्धतीने आपण या पहिल्या भागाच्या व्हिडिओमध्ये 4 गणितं सोडवायची होती, ती सोडवलेली आहे, बरोबर आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माय मराठी स्कूल, माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलला तुम्ही जरूर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. आणि हो, जे बेलचं आयकॉन दिसतं ना त्याला क्लिक करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.